व्याजाचे पैसे उशिरा परत दिल्याच्या वादातून भर रस्त्यात व्यावसायिकावर तलवारीने जीवघेणा हल्ला, थरार CCTVत कैद. व्यावसायिकाने शेजारील महिलेकडून व्याजावर पैसे घेऊन ते पैसे उशिरा परत केल्याच्या रागातून त्या महिलेच्या पतीने व्यावसायिकावर तलवारीने वार करत जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना भिवंडी तालुक्यातील खारबाव गावातील भर रस्त्यात घडली आहे. या हल्ल्याचा थरार CCTVत कैद झाला आहे. या प्रकरणी हल्लेखोरांच्या विरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेनंतर आरोपी फरार झाला आहे. दर्पण मंगलदास पाटील असे गुन्हा दाखल झालेल्या हल्लेखोराचे नाव आहे, तर प्रेमनाथ मडवी असे हल्ल्यात जखमी झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.